पुण्यातल्या भारती हॉस्पिटलमध्ये रुग्णाच्या नातेवाईकांनी तोडफोड करत डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांना शिवीगाळ केल्याचं समोर येत आहे. भारती हॉस्पिटलमध्ये दाखल असलेल्या मंदा खळदकर यांचा आज उपचारादरम्यान मृत्यू झाला. डॉक्टरांनी चुकीचं इंजेक्शन दिल्यानंच हा मृत्यू झाल्याचा आरोप करत त्यांच्या नातेवाईकांनी डॉक्टर श्रीराज पवार यांच्यावर हात उगारला. त्यांना शिवीगाळ सुद्धा केली. या गोंधळाचं चित्रीकरण करणाऱ्या दुसऱ्या डॉक्टरला खुर्ची फेकून मारण्याचा प्रयत्न झाला. या प्रकरणी भारती विद्यापीठात पोलिसांनी पांडुरंग खळदकर आणि राहुल खळदकर यांना ताब्यात घेतलंय.
पेशंट अचानक सिरियस झाला. तो सिरियस झाल्यानंतर डॉक्टरांनी त्याला वाचवण्यासाठी जे जे प्रयत्न आहेत ते 5-6 डॉक्टरांनी प्रयत्न केले, परंतु दुर्दैवाने पेशंटचा त्याच्यात मृत्यू झाला. ते मृत्यू झाल्यानंतर भारती हॉस्पिटलचे जे ड्युटी डॉक्टर्स होते, सिनियर डॉक्टर्स होते, त्यांच्यावरती रिलेटिव्हनी हल्ला केला, खुर्च्या उचलून मारण्याचा प्रयत्न केला आणि जे हातात असेल त्या गोष्टी मारण्याचा.